महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे एस पी एच माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना महाकाल प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष मोहित कडनोर यांच्याकडून गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित महाकाल प्रतिष्ठानचे सर्व सदस्य तसेच माजी शिक्षण विस्तार अधिकारी विजयालक्ष्मी आहेर, नामांकित सरकारी वकील शिशिर हिरे, मालेगाव शहर आर टी ओ भावना जाधव व युवा वक्ते संदीप गवळी, सामाजिक कार्यकर्ते दिनेश जैन, विजू काळे, रोटरी क्लबचे संदीप ठाकरे, पंकज विभूते, प्राध्यापक अंकुश मायाचार्य तसेच पंकज पाटील, किशन शर्मा, कुणाल ठाकूर, नितीन शेलार, हर्षल ठाकूर, गणेश बोराडे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत शालेय गणवेश वाटप करण्यात आले. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य देवरे ए आर, पर्यवेक्षक विजय भोजे, कार्यालयीन वरिष्ठ दिलीप पानपाटील बी झेड, ग्रंथपाल मच्छिंद्र भदाणे तसेच सर्व शिक्षक बंधू व भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, सर्व विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक बागुल केजी यांनी केले, तर आभार शिंदे यांनी मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी तुषार कुवर, तळवाडे.